शेवेची भाजी म्हटलं तर इकडली खानदेशातली भाजी शेवेची ती वेगळी असते, शेवभाजी. आणि गुजरातेमध्ये सेव टमाटोना सब्जी असं म्हणतात, सेव टमाटोना सब्जी, थोडक्यात सेव टमाटरची भाजी. तेल तापल्यावर त्यामध्ये जिरे, बारीक चिरलेला लसूण, बारीक चिरलेला कांदा, हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं. कांदा परतताना थोडंसं जर मीठ घातलं तर तो कांदा लवकर परतला जातो असं एका तुमच्याचपैकी सुगृहिणी आहे त्यांनी सांगितलं मला, आणि मला आवडतं असं तुम्ही सूचना करता तेव्हा किंवा एखादी टिप तुम्ही सांगता, म्हणून चांगल्या टिप्स, चांगल्या सूचना, चांगले पदार्थ सगळं आम्हाला पाठवत जा, कळवत जा. हे छान परतून घेतलं आहे आणि आता हिंग, हळद, तिखट आणि अगदी थोडीशी धने पावडर आणि हे लाल चुटूक टोमॅटो, याला व्यवस्थित पाणी सुटेस्तोवर आपण परतून घेऊ. गुजरातमधला प्रकार आहे त्याच्यामुळे चमचमीत तर आहेच, त्याचबरोबर साखरसुद्धा याच्यामध्ये घालणार आहे. गोडसर भाज्या खाण्याची एक प्रथा त्यांच्यामध्ये असते, अर्थात त्याची चव त्यांची डेव्हलप झाली आहे. आणि याबरोबर आता थोडीशी कोथिंबीर आणि तयार शेव. आता तुम्ही एक बदल पाहिला असेल की जेव्हा आपण शेवभाजी केली तर तो रस्सा होता, पण हा रस्सा नाही आहे. अगदी थोडंसं पाणी मिळून येण्यासाठी आणि चवीनुसार मीठ. मीठ घालताना एक लक्षात ठेवा की शेवमध्ये मीठ असतं. आपण सर्व करूयात. सेव टमाटरची भाजी किंवा सेव टमाटरची भाजी, sev tamatar sabji कशी झाली हे आम्हाला नक्की कळवा. आणि त्यासाठी काय करायचं आहे, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Masteer Recipes.